यूट्यूब फॅमिली, कसे आहेत? बरे आहेत का? बरेच राहावा. मी आहे Meena Dede. चला तर आज एक अनुभव ठेवणार आहे तुमच्या पुढे, निरंकारी सत्संगचा व्हिडिओ पूर्ण बघा. तुम्हाला आवडलं तर नक्कीच बघा, नक्कीच तुम्ही पण सत्संग करा. खूप सारे अनुभव आहेत, तरी सारे नाही सांगणार, एक दोनच सांगणार तुमच्या पुढे, एक दोनच ठेवणार. आणि खरे अनुभव आहेत ही, खोटं काय नाही आहे. सत्संग आहे म्हणल्यावर खोटं काय नाही आहे, खरंच आहे सर्व. तर व्हिडिओ बघा काय आहे पुढे. तर निरंकारी सत्संगला जोडून आम्हाला 15 वर्ष झाले, 15-16 वर्ष झाले निरंकारी सत्संग करतो आम्ही तेव्हापासून. पहिलं मीच जायची, एकटी एकटी जायची, मग आजूबाजूवाले म्हणजे जायचे आमचे. तर आमचे देडे साहेब भरपूर प्यायचे, ड्रिंक करायचे भरपूर. आणि मग ड्रिंक करणारा माणूस असेल तर घरात किरकिरच होते, तुम्हाला तर माहितीच आहे. तर ड्रिंक भरपूर करायचे, सिगरेट वडायचे, तंबाखू खायचे, भरपूर काय तलपी होत्या तर त्यांच्या. मग असेच सत्संगला जाणारे महात्मा कोण बहीण जे आल्या घरी तरी बोलायच्या, चला सत्संगला, असं आहे, मग महात्मा असं करतात, ड्रिंक करतात, तर सत्संगला जोडा. मला काय खरंच वाटायचं नाही, काय सत्संगला जोडल्यावर काय प्यायचं सुटते का असं वाटायचं नाही. मग ते सांगायचे, चला बघा, येऊन बघा. मग सत्संगला त्यांच्याबरोबर मी पण जायला चालू केले सत्संग करायला. हप्त्यातून एक वेळा रविवारची व्हायची, संध्याकाळी 7 ते 9 जायचे. मग गेले तर हे देडे साहेब अजून भांडायला लागले, तू सत्संगला जाते, कसले सत्संग काय, असं करून भांडायला लागले, भरपूर भांडायला लागले. तरी पण मी सोडलंच नाही सत्संग, जायचंच. मग माझं ऐकत नाही, सत्संगला जाऊ नको बोललं तर जाते, असं बोलून भरपूर भांडायचे. मी एक दिवशी होते घरीच, मी सत्संगचा टायमिंग झाला, निघाले सत्संगला. मुद्दाम चिकन आणले, चल मला सत्संग नको आता, चिकन बनवून दे. मी बोलले आल्यावर बनवून देते, आल्यावर बनवून देते बोलले. मी सत्संगला गेली, त्यांनी येईपर्यंत एवढी पेली, एवढी पेली की भरपूर पेली भांडणं करण्यासाठी. आणि पेली, मी गेले सत्संगला, 2 तासाचे सत्संग 7 ते 9 गेली. पिऊन एवढी एवढी पेली, एवढी पेली, भरपूर पिलेला बाटल्या पण खाली ठेवल्या.
एवढी पिली की दाखवण्यासाठी 2-3 बाटल्या खाली ठेवलेल्या घरात, असं खाली करून. मग एवढी त्यांना झालेली भरपूर. आता हिला विचार करत होते, हिला आल्यावर भरपूर भांडणार मारणार असं विचार करत होते. तर ती पिलेली दारू एवढी पिलेली, ड्रिंक केलेली एवढी, पुरा पुरा असं घाम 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 झाला त्यांना, पुरा घामावाटे सगळं सगळं सगळी असं कपडे पिळायसारखे झाले, एवढा घाम गेला ती पुरा. कसं कपडे पावसात भिजतात असे कपडे झाले घामाने पिल्याले, पिऊन फुल पिऊन बसलेले तेच सगळी घामावाटी दारू बाहेर पडली, सगळी पिलेली, जेवढी पिली होती तेवढी. आणि त्यांना काहीच नाही, साधं असं बसले की काही नाही पिलेलं नाही असं वाटायचं. आले मग आले तर मी सत्संगून आले. आल्याबरोबर आता निरंकारी सत्संगला गेल्यावर कसं ज्यांना जातात त्यांना माहीत आहे, ज्यांनी सत्संग नाही करत त्यांना काय माहीत नाही. निरंकारी सत्संग करून आल्यावर हे आपले मूल, छोटं मूल राहू किंवा मोठं राहू, कोणीही राहू, त्यांच्या पाया पडायचं असतं. मग मी आले सत्संग होऊन, आल्याबरोबर माझ्या पाया पडायला लागले, पाय धरायला लागले, म्हणजे पाया पडायला लागले, पाया पडायला लागले, मला बोलायला लागले, अरे मी एवढी पिलेली, एवढी पिलेली की तुला एवढं भांडणार होतं असं विचार करून मी पिलेले, पण मला काहीच झाले आलं. आणि डायरेक्ट माझे पाय पडले, पायावर मुंडकं ठेवले आणि पाया पडले. सगळं असं काय नाही पिल्यासारखं त्यांना वाटलं, बिलकुलच पिले नाही. त्यांना अनुभव आला, मी एवढं पिऊन सुद्धा मला काय नाही झालं. आणि घाम तर एवढा की कधी येत नाही, एवढा घाम आला, एवढा घाम आला की कपडे पिळायसारखे झाले ती घामाने. पिल्याला तेवढं ते घामावाटी बाहेर पडलं त्यांचं, सर्व घामावाटी बाहेर घाम येऊन सर्व पिल्याली तेवढी बाहेर हे झाली, कपड्यातून बाहेर निघाली, ते कपडे पिळायसारखे झाले. ते असा एक अनुभव ते घडला त्यांना. मग आणि थोडे दिवस गेले सत्संगला, काही तरी पण सत्संगला येत नव्हती. मग ठाण्याला समागम होता, ठाण्याला समागमला गेलो. मग ती रात दिवसभर सत्संग हे ते केलं, येत जात यायचं जायचं होतं आम्हाला. आता जवळ इकडं घाटकोपरला म्हणल्यावर यायचं जायचं होतं. तर मग रात्रीचा 9:30ला विचार संपायचे, 9:30ला 10ला कधी असं विचार संपायचे. तर आम्ही गेलो, माझ्या संग आले सत्संगला पण, मग आम्ही दोघंच गेलो याला समागमला. तर तिथं मग दिवसभर समागम ऐकलं, हे केलं. तर मग 8:30लाच बोलले, चल जाऊ, आपल्याला उशीर होते, गाडी भेटणार नाही आपल्याला तिकडं जायला, पुढे घाटकोपरला गाडी भेटणार नाही. तर मी बोलले नाही. आणि तेव्हा बाबाजी होते, बाबाजीचा विचार संपल्याशिवाय आपण जायचं नाही बोलले. विचार पूर्ण ऐकायचा, स्टेजवरचा विचार पूर्ण ऐकायचा आणि मग जायचं. तर नाही नाही चल गाडी भेटत नाही असं बोलायला लागले. पुढे आपल्याला उशीर होईल म्हणून गाडी भेटणार नाही. मी म्हणलं नाही, विचार संपल्याशिवाय जायचंच नाही. आपण एवढ्या लांब समागमला आलो ना, तर विचारच संपल्यावरच जायचं. तर तेवढ्यात बसले, विचार संपले. विचार संपले, 9:30 9:45 वाजले तिथून निघायला. आणि एवढी गर्दी, एवढी गर्दी, बाहेर पडायला पण समागमच्या ग्राउंडमधून बाहेर पडायला पण भरपूर गर्दी. तेवढ्या समागमच्या गर्दीतून मला बडबड करायला लागले, तुला लवकर उठ म्हणलं, तू लवकर नाही उठलीस, घे आता तुला उशीर होणार म्हणून असं मला बडबड बडबड करायला लागले पुऱ्या रस्त्यानं. मी म्हणले काय नाही, हाय हाय बाबाजी पोचवणारे, आपण कसं पण जाऊ, नाही कसं पण जाऊ, बघ आता गाडी भेटते का तुम्हाला. भरपूर भरपूर वरडले, तरी पण मी उत्तर नाही दिलं, गपचीप बसले. हाय आपण जाऊ, कसं पण जाऊ, पण जाऊ लवकर, असंच समजले मी, माझ्या मनातच ठरवलं होतं जाऊ आपण लवकर आणि गाडी भेटणार आपल्याला, असंच विचार करून अर्धा तास पाऊण तास लागला हवेला यायला आम्हाला. ग्राउंडमधून हवेला यायला पाऊण तास लागला. मग ते पाऊण तासात पाऊण तास लागलं, येऊन हवेवर उभारलो. उभारून असं 2-3च मिनिट झालेलं तेवढ्यात. तर हवेवर येऊन 3-4 मिनिट झालं. 3-4 मिनिटात आमच्या बाजूवाला फोर व्हीलर घेऊन आला. फोर व्हीलर घेऊन कुठेतरी तो गेलेला. फोर व्हीलर आम्हाला बघितला, गाडी थांबवला. चला म्हणलं आम्ही पण घरीच चाललो. तर बसलो गाडीत, बसलो तर किती मिनिटात घरी आलो, फक्त अर्धा तास किंवा 5-10 मिनटं जास्त झाले असतील. डायरेक्ट घरी पोचलो लगेच. तेवढ्या लांबून एक दीड 2 तास लागायचे, लगेच पाऊण तासात घरी पोचलो. तर ती एक असा अनुभव होता. भरपूर काय असे भरपूर अनुभव आहेत. फक्त विश्वास ठेवायला पाहिजे. हां, हे करणार बाबाजी, देव निरंकार हे करणार, हेच आपला विश्वास ठेवायला पाहिजे. भरपूर काय आपल्या मनाच्या इच्छा पूर्ण होतात आणि खूप काय छान सत्संग आहे, मस्त आहे. माझं एक उगाच छोटेसे दोन अनुभव ठेवले. असे अनुभव सांगायचे म्हणलं ना भरपूर अनुभव आहेत माझ्याकडे, पण मी सांगितला नाही. एवढे दोन आहेत अनुभव. आणि बघा तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ. आणि निरंकारी सत्संग आहे, कुठं पण होते ते, संध्याकाळचे 7 ते 9, सकाळची पण असते. बघा तुम्हाला आवडलं तर चला, माझा अनुभव सांगितला चला. आणि ज्याला ज्याला जे सत्संगवाले आहेत त्यांना धन्यवाद, जे संसारिक आहेत त्यांना नमस्ते. चला तर मग, कसा वाटला व्हिडिओ नक्कीच सांगा. चला, बाय बाय.